नमस्कार मंडळी, आमच्या Gholap Kattaवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खाडीच्या चिंबोऱ्या कशा करायच्या त्या दाखवित आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, हा एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, आले लसूण पेस्ट आहे, हिंग हे वाटणं केलेलं आहे, त्याच्यानंतर मीठ, तिखट, गरम मसाला, हळद आणि ही चिंबोरी. तर चला आपण आता या चिंबोऱ्या कशा बनवायच्या ते दाखवते. मी गॅस लावलेला आहे, कढई ठेवली, आता त्याच्यामध्ये तेल टाकते. आणि हा कांदा आता आमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्याच्यामुळे मी कमी तिखट करते आणि मुलांना चिंबोऱ्या खूप आवडतात. आपण मीठ टाकू, मीठ टाकल्याने कांदा लवकर शिजतो म्हणून हे मीठ टाकू. त्याच्यामध्ये आले लसूण पेस्ट टाकून घेऊ. बघा आता कांदा तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे तिखट टाकू, हिंग, हळद, गरम मसाला, ते थोडं चांगलं परतून घेऊ आपण. आणि हे वाटण टाकते. चिंबोरीसाठी वाटण हे कांदा खोबरा गॅसवर भाजूनच करायचा असतो. तर हा कांदा आणि खोबरा आणि त्याच्यामध्ये थोडं जिरं आहे गॅसवर भाजून घेतलेले कांदा खोबरा. थोडं पाणी टाकू म्हणजे ते वाटण मी फ्रीजमध्ये ठेवलेलं ना, गठ्ठा झालेला आहे तो होऊन जाईल. बघा फ्रीजमध्ये ठेवलेलं वाटण सगळं विरघळलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण तेल सुटलं की चिंबोऱ्या टाकू. तर कसं छान तेल सुटलं आहे. आता आपण चिंबोरी टाकू. चिंबोरी चांगली परतून घेऊ, त्याच्यामध्ये सगळा मसाला लागला पाहिजे त्यांना.
आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकू, आपल्याला पाहिजे तसं पाणी टाकायचं. आणि आता 10 मिनिट गॅसवर शिजायला ठेवून द्यायचे, झाकण ठेवून. आपण झालं की बघू. हा बघा कसं छान चिंबोरीचा रस्सा तयार झाला आहे.